नमस्कार मंडळी. मंडळी, जरांगे पाटील यांना जर कोणी नडलं लढलं तर त्याचं काय होते हे निश्चितच धनंजय मुंडे असतील, त्याचबरोबर छगन भुजबळ असतील, या दोघांना सुद्धा ते समजून गेलेले. त्याचबरोबर अजितदादा पवार यांनी आपली कशा पद्धतीची पोळी भाजली याच्यावरती सुद्धा नजर टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्व काही या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, आपलीच हवा या युट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, ज्या पद्धतीने सुरुवातीला विधानसभा झाल्या आणि विधानसभेपूर्वी जरांगे पाटील यांच्या माध्यमातून उपोषणाचा हत्यार हे लढवण्यात आलं होतं, काढण्यात आलं होतं. त्यानंतर उपोषण सुरू झालं, मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षणच्या अशा पद्धतीत काही चर्चा रंगू लागल्या. त्यामध्ये मराठा समाजाची म्हणजे जरांगे पाटील यांची मागणी होती की मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण मिळावं अशा पद्धतीची ती मागणी होती. परंतु कुठेतरी छगन भुजबळ हे नेहमीच टार्गेट करत होते, मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ देणार नाही अशा पद्धतीने त्यांच्या भाषा होत्या. भाषा असल्या कारणाने कुठेतरी याचा फायदा जो आहे तो सरकारला सुद्धा होत होता. देवेंद्र फडणवीस नुसते पाहत होते. देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून हे सोडलेलं एक पिल्लू होतं असंही काही बोललं गेलं होतं. त्यानंतर याचा फायदा मात्र लोकसभेत निश्चितच झाला होता, परंतु विधानसभेत तसं काही घडलं नाही. विधानसभेत भाजपच्या मोठ्या प्रमाणात जागा निवडून आल्या, त्यांची सत्ता सुद्धा हातात आली. सत्ता आल्यानंतर बरेच काही पद वाटप गेले, वाटल्या गेले, परंतु यामध्ये मुख्यतः जे नेहमीच टार्गेट करत होते मराठा समाजाला, जरांगे पाटील यांना टार्गेट करत होते, अशा छगन भुजबळाला मात्र कोणत्याही प्रकारचं पद देण्यात आलं नाही. पद न दिल्या कारणाने ते काही कारणास्तव नाराज सुद्धा झाले होते आणि त्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा जाहीर करण्यात आल्या होत्या. परत आता असंच काही घडलेलं आहे धनंजय मुंडे यांच्यासोबत. ज्या पद्धतीने संतोष देशमुख यांचा खून झाला, त्यांचे मारेकरी असतील, वाल्मिक कराड यांचे त्यांच्या सोबतचे संबंध असतील, असे बरेच काही समीकरण चालू झाले, बरेच काही उलाढाली सुरू झाल्या, बरेच काही मोर्चे झाले, अशा पद्धतीच्या काही चर्चा सुरू झाल्या. त्याचाच राग धनंजय मुंडे यांना होता. म्हणजे सुरेश धस असतील हे प्रत्येक वेळेस म्हणत आहेत की कुठेतरी वाल्मिक अण्णा कराड आणि धनंजय मुंडे यांचे जवळचे निकटचे संबंध आहेत आणि मोठे आकार जे आहेत ते वाल्मिक कराड, छोटे आकारने मोठे आकार जे आहेत धनंजय मुंडे, अशा पद्धतीचं सुरेश धस यांच्या माध्यमातून सांगितलं जात होतं. त्यानंतर जरांगे पाटील सुद्धा शांत राहत नव्हते. जरांगे पाटील सुद्धा प्रत्येक सभेला असतील, प्रत्येक जागेवर असलेला ते हजर होते. त्याचबरोबर सुरेश धस यांना नेहमी सहकार्य करत होते. याचाच राग धरून त्यानंतर ते 12-1च्या दरम्यान धनंजय मुंडे ते जरांगे पाटील यांना भेटायला गेले. जरांगे पाटील यांना भेटायला गेल्यानंतर त्यांच्यामध्ये काय झालं, त्याचा राग कशा पद्धतीने दुसऱ्या दिवशी निघाला. जरांगे पाटील हे डायरेक्ट बोलू लागले की जरांगे पाटील असे म्हणाले, धन्या तुझं काय आहे ते काढतो, परळीचं काय आहे ते काढतो, बीडचं काय आहे ते काढतो आणि तुझं मुंबईत काय चालू आहे ते सुद्धा मी काढतो. मराठा समाजाच्या जर अंगावर आला तर तुला आम्ही खैर करणार नाही, अशा पद्धतीचं नेहमी जरांगे पाटील हे बोलत होते आणि त्याचा राग निश्चितच आता आपल्याला दिसलेला आहे. ज्या पद्धतीने पालकमंत्रीपद हे कोणत्याही प्रकारचं धनंजय मुंडे यांच्या हातात पडलेलं नाही. बीडचं असेल, इतर तालुक्यातील असेल, इतर जिल्ह्यातील असेल, कोणत्याही प्रकारचं पद त्यांच्या हातात पडलं नाही. याची नाराजी आता कदाचित धनंजय मुंडे यांना दिसलेली असावी. जर मराठा समाजाला त्याचबरोबर जरांगे पाटील यांना जर टार्गेट केलं तर आपली काय माती होते हे निश्चितच त्यांना आता समजलेलं आहे. त्याचबरोबर जे अजितदादा पवार आहेत, अजितदादा पवार यांचा निश्चितच यामध्ये फायदा झालेला आहे. अजितदादा पवार हे आता सुरुवातीला जे राजीनामा आहे धनंजय मुंडे यांचा ते मागत नव्हते, कोणत्या प्रकारची चर्चा करत नव्हते, कोणत्याही प्रकारचं धनंजय मुंडे यांना टार्गेट करत नव्हते, हे गप्प बसले होते. आणि गप्प बसण्याचा फायदा सुद्धा आता जे अजितदादा पवार आहे त्यांना निश्चितच झालेला आहे. जे धनंजय मुंडे, ज्या धनंजय मुंडेबद्दल काही जर बोललो तर यामध्ये देवेंद्र फडणवीस सुद्धा त्यांचं सहकार्य करतील, त्यांना साथ देतील आणि कदाचित जे पालकमंत्री पद आहे ते धनंजय मुंडे यांच्याकडे जाईल अशा पद्धतीचं काही वाटत होतं. त्या कारणाने कुठेतरी अजितदादा पवार हे गप्प होते, कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया ते देत नव्हते आणि त्याचाच फायदा निश्चितच त्यांना झालेला आहे. आता पालकमंत्री पद जे आहे ते कोणाकडे गेलेले? अजितदादा पवार यांच्याकडे. आणि धनंजय मुंडे यांच्या पदरात काय पडलेले आहे? कोणतंच पद पडलेले नाही. ते निश्चितच ते आता शांत बसलेले आहेत आणि कुठेतरी याचा फायदा परत या राजकारणात सुद्धा होणार आहे. वाल्मिक कराड, संतोष देशमुख यांचा जे खुनाचं प्रकरण वाल्मिक कराड यांच्यावर आहे आणि त्या पद्धतीने SITच्या माध्यमातून, CITच्या माध्यमातून, SITच्या माध्यमातून, CIDच्या माध्यमातून आणि स्थानिक पोलीस यांच्या माध्यमातून ज्या पद्धतीने कारवाई सुरू झालेली आहे त्या कारवाईचं निश्चितच जे रूप आहे ते कुठंतरी नाराज होतील किंवा वाल्मिक कराड यांना कोणत्या प्रकारची जर पालकमंत्रीपद जर धनंजय मुंडे यांच्याकडे जर गेलं असतं तर त्यामध्ये निश्चितच कारवाई थंड पडलेली असती, कोणत्या प्रकारची कारवाई निश्चितच झाली नसती असंही काही लोकांचं म्हणणं होतं आणि ते आज कुठेतरी खरं ठरत आहे. त्याचबरोबर दोन्हीकडून गेम जर केला असेल तर ते देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून केला. एकतर त्यांचं सुरुवातीचं पद धनंजय मुंडे यांचं काढलं नाही आणि संतोष देशमुख यांचे जे प्रकरण आहे, वाल्मिक कराड यांचं जे प्रकरण आहे त्याचा राग मराठा समाजाला येईल किंवा ते इतर लोकांना येईल किंवा राजकीय लोकांना येईल असं काही मनात त्यांच्या देवेंद्र फडणवीस यांच्या असावं. त्या कारणाने जे आहे ते कुठंतरी धनंजय मुंडे यांना गप्प बसावं लागलं. कोणत्याही प्रकारचं त्यांच्या हातात पद हे मिळालं नाही, कोणतं पालकमंत्री पद सुद्धा मिळालं नाही, तर इथं सुद्धा कोणत्याच प्रकारचं पद त्यांना मिळालं नाही. या कारणाने आता धनंजय मुंडे यांना समजून गेलेले गेम चेंजर कोण असतो. ज्या पद्धतीने जरांगे पाटील हे गेम चेंजर ठरले, निश्चितच सुरज धस असतील हे सुद्धा एक गेम चेंजर ठरलेले. आता जे पालकमंत्री पद आहे ते सुद्धा गमावं लागलं. निश्चितच आता वाल्मिक कराड असतील हे सुद्धा काही प्रमाणात जे केसेस चालू आहेत त्याच्यात मोठ्या प्रमाणात काही कारवाई केल्या जातील आणि वाल्मिक कराड यांना सुद्धा यामध्ये गुन्हेगार ठरवल्या गेलेला आहे. आणि त्याचाच जो कायदा सुव्यवस्था असेल किंवा ज्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे ती आता कुठेतरी मार्ग सुद्धा मोकळा झालेला आहे असं तरी मला वाटतंय. नक्कीच तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.